नमस्कार शेतकरी बांधवांनो, बळीराजा तुझ्यासाठी या उपक्रमाअंतर्गत आज आपण टोमॅटोच्या अधिक व दर्जेदार उत्पादनासाठी संतुलित पोषण व्यवस्थापन या विषयावरती आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आणि मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सोबत आहेत डॉक्टर काजी GS. काजी GS हे mahadhan ॲग्रोटेक लिमिटेड या कंपनीमध्ये कार्यरत असून ते आज आपल्याला या संदर्भामध्ये माहिती देणार आहेत. नमस्कार सर.
नमस्कार सर, धन्यवाद. सर्व शेतकरी बांधवांचा आजच्या Facebook live सेशनमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि जसं सरांनी आपला आजच्या विषयाचा परिचय करून दिलेला आहे, तर पुन्हा एकदा सांगतो आपल्या आजचा विषय शेतकरी मित्रांनो, टोमॅटोच्या अधिक व दर्जेदार उत्पादनासाठी संतुलित पोषण व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की टोमॅटो एक खास महत्त्वाचं पीक आहे महाराष्ट्रामध्ये, विशेष करून आपले पश्चिम महाराष्ट्रामध्ये. तिन्ही सीझनमध्ये आपण घेतो, खरीप, रबी आणि उन्हाळ्यामध्ये पण. पण कशा प्रकारे आपल्याला पूर्णपणे एकदम चांगल्या प्रकारे आपला पोषण व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे, त्याबद्दल आपण आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला बघूया आजचा विषय. तर सर्वप्रथम मित्रांनो, मी थोडंसं एक आपल्याला लागवडीबद्दल थोडीशी माहिती देऊ इच्छितो पोषण व्यवस्थापनकडे जायच्या अगोदर. जसं आपल्या स्क्रीनवर मी 2-4 मुद्दे मांडलेले आहेत की जेणेकरून आपल्याला जसं दिसेल की पहिला आहे हवामान, दुसरा जमीन आणि लागवडीमध्ये अजून कोणते कोणते महत्त्वाचे घटक आपल्याला विचार करावे लागतील. तर जसं आपल्या स्क्रीनवर मी हायलाईट सुद्धा करून दिलेलं आहे, जेणेकरून आपल्याला लगेच लक्षात येईल की हवामानमध्ये पहिलं सर्वात प्रथम इम्पॉर्टंट आहे किंवा महत्त्वाचा आहे तो आहे तापमान म्हणजेच टेम्परेचर. चांगल्या झाडांची वाढसाठी आपल्याला टोमॅटो पिकाला साधारणपणे 16 ते 29 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर लागतो. या रेंजमध्ये आपल्याला जर टेम्परेचर राहिलं तर पिकांची अनुकूल ग्रोथ होती, म्हणजे अनुकूल वातावरण असल्यामुळे चांगली ग्रोथ होती, आपल्याला चांगल्या प्रकारचं टोमॅटो पीक भेटतो. त्याचबरोबर जेव्हा फळधान्य अवस्था सुरू होती, म्हणजे फ्लोरापासून जेव्हा फळ लागायला सुरुवात होतात, टोमॅटो लागायला सुरुवात होतात, त्यावेळेला आपल्याला टेम्परेचर 18 ते 32 डिग्री सेल्सिअस असला तरी चालेल मित्रांनो. पण जर टेम्परेचर त्याच्यापेक्षा वरी गेला, जास्त गेलं आणि कधी कधी उन्हाळ्यामध्ये त्यापेक्षा जातोय, मग त्यावेळेला आपल्याला जसे टोमॅटोची फळधारणा म्हणा किंवा फ्रूट सेटिंगवर थोडासा त्याचा परिणाम आपल्याला दिसून येतो. मग त्यासाठी आपल्याला थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्यावं लागेल मित्रांनो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे जमीन, म्हणजे कशा प्रकारे कोणत्या प्रकारच्या मातीमध्ये आपल्याला टोमॅटो पीकचं उत्पादन चांगला भेटेल, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल, प्रॉफिट होईल. आता आपल्या सर्वांना माहिती की हलकी ते भारी जमीन चांगली आहे टोमॅटोच्या लागवडीसाठी. लाईट टू मीडियम सॉईल किंवा लाईट टू हेवी सॉईल आपण इंग्लिशमध्ये म्हणतो.
त्याचबरोबर उत्तम निचरा होणारी, पाणी न साचणारी जमीन घ्यावी, निवड करावी. त्याचबरोबर जे सामू आहे, आपल्या स्क्रीनवर एक फोटो मी लावलेला आहे राईट हँड साईडला, तर मग त्याच्यामध्ये बघा जे पहिला जे पट्टा आहे ॲसिडिक स्वरूपातला आहे, म्हणजे ऑरेंज कलरचा जे भगवा कलरचा पट्टा आहे ॲसिडिक स्वरूपातला आहे. म्हणजेच काय, ज्या जमिनीचा सामू म्हणजे pH 7च्या खाली आलेला आहे किंवा 0 ते 7च्या रेंजमध्ये आहे त्याला आपण ॲसिडिक स्वरूपातली म्हणतो. 6.5 ते 7.5 जे आहे ते असते न्यूट्रल असते आणि 7.5चे वरी म्हणजे 7.5 ते 14 पर्यंत तो असतो अल्कधर्मी म्हणजे अल्कलीन असतो. तर ॲसिडिकमध्ये 0.6.5 होता, मी 7 सांगितलं, चूकच आहे, माफ करा. तर मग ते 0.6.5 गृहीत धरा मित्रांनो. तर ह्या रेंजमध्ये आपण जसं बघू शकतो की जे मधला जे पट्टा आहे ते हिरवा आहे, म्हणजे जे हिरवा म्हणजे आपण जसं रेड सिग्नल असल्यावर क्रॉसिंग करताना किंवा सिग्नलला स्टॉपला आपण थांबतो, आपली गाडी ब्रेक करतो, तसंच आहे. भगव्याचा जर विचार केला तर, पण हिरवा असल्यावर आपण गाडी पुढे घेतो. मग तसंच आहे मित्रांनो की हिरवा म्हणजे 6.5 ते 7.5चा pH हे जे चांगल्या प्रकारचं आहे पिकांसाठी, हे चांगले अत्यंत ह्या रेंजमध्ये सर्व अन्नद्रव्ये पिकाला उपलब्ध होतात. पिकाची वाढ सुद्धा चांगली होती, फळधारणा सुद्धा किंवा क्वालिटी सुद्धा आपल्या उत्तम क्वालिटीची, उत्कृष्ट क्वालिटीची आपल्याला भेटते मित्रांनो. तसंच जर पुढे गेले तर अजून pH जर पुढे गेला 7.5 8च्या वरी गेला तर आपल्या चुनखडीचं प्रमाण जास्त होतो, क्षाराचं प्रमाण जास्त होतो, म्हणून आपले जमिनी कडक होतात, उपजाऊपणा जे आहे त्यांचा कमी होतो किंवा नापीक जमिनी व्हायला लागले. आणि हे बरेच ठिकाणी आपण जर बघितलं तर आपल्या मातीची तपासणी आपण केली तर मी मागच्या लेक्चरमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की कमीत कमी 3 वर्षात एकदा तरी आपली मातीची तपासणी किंवा सॉइल टेस्टिंग करून घ्यावी मित्रांनो. तर 6.5 ते किंवा 6 ते 7.5चा सामू ते चांगला आहे टोमॅटो पिकासाठी. त्याचबरोबर ज्या जमिनीमध्ये आपल्याला टोमॅटो घ्यायचे ह्या वर्षी किंवा घ्यायचे ह्या सीझनमध्ये आपल्याला घ्यायचे, त्या जमिनीमध्ये अगोदर वांगी किंवा मिरचीचं पीक घेतलेलं नसावं मित्रांनो. जेणेकरून कारण काय की सर्व भाजीपाले पिकामध्ये एकसारखे किडांचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतो, म्हणजे स्टेम बोरर असेल, फ्रूट बोरर असेल किंवा रस शोषण करणारे किडे, मावा आहे, तुडतुडे आहे, तर मग ह्यांचा जे प्रसार आहे ते जास्त होतो मित्रांनो. म्हणून आपल्याला एकसारखे पिकं वांगी किंवा मिरची हे घेऊ नये. दुसरं एक कारण आहे, इंग्लिशमध्ये हे एकच बॉटनिकल फॅमिलीचे आहे असं म्हणतो आपण, म्हणजे सोलोनियसी फॅमिली आहे. तर म्हणून आपल्याला टोमॅटो किंवा आपले हे ब्रिंजॉल हे एकसारखे असल्यामुळे त्यांचे जे फिनॉलॉजी ग्रोथ आहे ते एकसारखे असल्यामुळे आपल्याला ते आपण सेम जमिनीमध्ये टाळावं म्हणून आपण सांगतो मित्रांनो. आणि त्याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे की कोणते कोणते हंगामामध्ये आपण घेऊ शकतो. जसं मी सुरुवातीला सांगितलं की तिन्ही हंगामामध्ये आपण घेतोय. खरीप असेल तर मे जूनमध्ये घेतो, रब्बी असेल तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये घेतो, उन्हाळी असेल तर जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये घेतो मित्रांनो. आणि लागवडीचं अंतर फार महत्त्वाचं आहे, कारण बरेच शेतकरी काय करतात, जवळजवळ लागवड करतात आणि जवळजवळ लागवड केल्यामुळे काय होतं मित्रांनो की वरची फक्त व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, म्हणजे दोन झाडं काय करतात एकमेकांशी कॉम्पिटिशन लावतात अन्नद्रव्यासाठी, मॉइश्चरसाठी, सनलाईटसाठी, जागासाठी, स्पेससाठी ज्याला म्हणतो आपण. आणि म्हणून काय होतं ते उचे वाढतात, म्हणजे त्यांची हाईट जास्त वाढते. पण आपल्याला काय अपेक्षित असते, हाईट तर नॉर्मल योग्य व्हावीच, पण जास्त फुटवे त्याला ब्रांचिंग व्हावं, शाखीय वाढ चांगली व्हावं आणि जेणेकरून फुलधारणा चांगली होईल आणि फ्रूट सेटिंग चांगली होईल. म्हणून बरेच शेतकरी मित्र काय करतात, जवळजवळ लागवड करतात, ते थोडेसे चुकीचे. तर साधारणपणे आपल्याला जे मीडियम व्हरायटीज असतात, जे मीडियम हाईटचे व्हरायटीज असतात किंवा मीडियम ब्रांचिंगचे जे हाईट व्हरायटीज असतात, त्याच्यासाठी आपण 75 ते 90 सेंटीमीटरची स्पेसिंग वापरावी. तसंच जे आपल्याला समजा जास्त लॉंग हॅबिटेटचे ज्याला म्हणतो किंवा लॉंग ब्रांचिंगचे ज्याला असतो, कमीत कमी ते 90 सेंटीमीटर तरी आपल्याला घ्यायचे मित्रांनो. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे आंतरमशागत आणि पाणी व्यवस्थापन किंवा पाणीचं नियोजन कसं करावं. आपल्याला सर्वांना माहिती आहे की तण हे पिकाला फार धोकादायक असतात आणि जवळपास बरेच शास्त्रज्ञांनी यावर अभ्यास केलेला आहे की कमीत कमी 70% पर्यंत उत्पादन आपल्याला कमी भेटतो बरेच पिकामध्ये, टोमॅटोमध्ये सुद्धा. म्हणून सुरुवातीच्या काळाला आपल्याला पीक जे आहे तण विरहित ठेवणं फार गरजेचं आहे मित्रांनो. मग त्यासाठी आपल्याला कमीत कमी 3 ते 4 खुरपण्या करून घ्यावी, जेणेकरून ते हवा खेळती राहावी. त्याचबरोबर गवतमध्ये किंवा तणामध्ये आणि पिकांमध्ये कॉम्पिटिशन होऊ नये म्हणून. त्याच्यानंतर साधारणपणे रबी हंगामामध्ये 8 ते 10 दिवसाच्या अंतरावर आपल्याला पाणी द्यायचे. त्याच्यानंतर जर उन्हाळा असेल, उन्हाळ्यामध्ये आपली लागवड केलेली असेल, जे आता आपण करणार आहोत किंवा आता केलेली असेल काही शेतकरी मित्रांनी, तर 6 ते 8 दिवसानंतर आपल्याला पिकाचा स्ट्रेस बघून आपल्याला पाणी द्यायचे मित्रांनो. आणि एक लक्षात ठेवा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, की जेव्हा पीक फळधारणामध्ये किंवा फुलधारणाच्या अवस्थेमध्ये असते तेव्हा पिकाला पाण्याचा ताण पडू नये, जेणेकरून काय होतं मग फुलगळ होती किंवा आपल्याला फ्रूट सेटिंग बरोबर किंवा योग्य भेटत नाही. त्याच्यानंतर एक स्टेकिंग म्हणून आपण सांगतो की म्हणजे आपण जसं मी फोटोमध्ये तुम्हाला एक पिक्चरच्या सहाय्याने दाखवायचा प्रयत्न केला आहे की आपल्याला पीक जेव्हा आपण लागवड केल्यानंतर जेव्हा फ्रूट सेट व्हायला लागतात त्यावेळेला आपल्याला साधारणपणे आपण जसं म्हणतो 1 ते 1.5 महिन्यानंतरच्या टायमाला आपल्याला स्टेकिंग किंवा एक आधार द्यावा लागतो, एक सपोर्ट द्यावा लागतो झाडांना, जेणेकरून काय होतं, बरेच आपण बघितले की टोमॅटोला जर स्टेकिंग किंवा आधार किंवा सपोर्ट दिलं नाही तर ते खाली वाकतात. खाली वाकल्यानंतर काय होतं, जे पीक आहे किंवा आपले जे टोमॅटो आहेत ते खाली टच होतात जमिनीला आणि ते जमीन टच झाल्यानंतर तशी उत्कृष्ट क्वालिटीचं आपल्याला फळ काय भेटत नाही. मग त्यावेळेला आपल्याला मित्रांनो त्याचा जे भाव आहे तेही सुद्धा मार्केटमध्ये कमी भेटतो किंवा विकले जात नाही. त्यासाठी साधारणपणे एक 45 ते 50 दिवसाच्या आसपास आपल्याला स्टेकिंग करायची आहे किंवा म्हणजे झाडाला एक सपोर्ट द्यायचा आहे. त्याच्यानंतर फळांची काढणी. आपल्याला आता एक ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, जसं फोटोमध्ये मी तुम्हाला 6 प्रकारचे टोमॅटो दाखवलेले मित्रांनो. ह्याच्यामध्ये आपण बघू शकतात की आपल्याला कुठे ते मार्केटिंग करायची, म्हणजे कुठे विकायचे, त्या हिशोबाने आपल्याला त्याची हार्वेस्टिंग करायची मित्रांनो. म्हणजे काय, समजा आपल्याला लांबच्या मार्केटला पाठवायचे झालं आणि जवळच्या मार्केटला पाठवायचं झालं तर कोणता टोमॅटो योग्य असतो त्याची निवड करणं फार गरजेचं आहे. समजा आपल्याला जवळच्या मार्केटला पाठवायचं. म्हणजे आपण त्यावेळेला गुलाबी, जसं खालचे जे फोटोज आहेत, खालचे 3 जे टोमॅटो आहेत ते, किंवा लाल गुलाबी, ते लाल आकाराचे कलरचे आपण ते टोमॅटोची निवड करायची किंवा लांब मार्केटला पाठवायची. तर समजा थोडासा डिस्टन्स जास्त आहे आपल्याला, जिथे आपल्याला भाव जास्त भेटतोय त्या ठिकाणी आपल्याला पाठवायचे असेल, किंवा काय काय शेतकरी बाहेरच्या देशामध्ये सुद्धा हे करतात, मग त्यावेळेला सुद्धा आपल्याला हिरवे टोमॅटो म्हणजे ग्रीन टोमॅटोज प्रिफर करायचे. काढणे योग्य तेव्हा, तोडणे योग्य जेव्हा असतात तेव्हा काढून ते आपल्याला हे करायचे मित्रांनो. त्याच्यानंतरचा एक महत्त्वाचा भाग आहे रोग आणि कीड व्यवस्थापन. आता आपले टोमॅटो एक असं पीक आहे त्याच्यामध्ये आपले सर्व प्रकारची किडी भेटतात. जसं मी सांगितलं आहे, फुलकिडी असतील, मावा असतील, त्याच्यानंतर ॲफिड्स असतील, जॅसिड्स असतील, हे सगळे मावा आहे, पांढरी माशी आहे, बरेच किडे ते सगळे आपल्याला भेटतात. त्याचबरोबर रोगसुद्धा दिसतात. आपल्या स्क्रीनवर मी बरेच प्रकारचे रोगाचे फोटो आणि ते डिफिशियन्सी सिम्पटम जे आहे, ब्लॉसम इन रॉट कॅल्शियमची डिफिशियन्सीमुळे जे होतो ते तुमच्या स्क्रीनवर सुद्धा दिलेलं आहे मित्रांनो. पण ह्यासाठी आपल्याला काय बंदोबस्त करावा लागते, म्हणजे काय फवारण्या म्हणता येईल किंवा सीड ट्रीटमेंट करता येईल, बियाण्याचं काही ट्रीटमेंट करून पेरणी करायचे का, ते आपण बघूया मित्रांनो. जसं आता मी फर्स्ट लाईनमध्येच लिहिलं आहे की टोमॅटोवर फुलकिडी, मावा, पांढरी माशी, कोळी, नागअळी, फळ पोखरणे अळी या सर्व किडींचा प्रादुर्भाव दिसून येतो किंवा आढळून येतो. मग ह्यासाठी आपल्याला योग्य कंट्रोल मेजर करणं हे फार गरजेचं आहे मित्रांनो. तर मग पहिला रोग आहे मर. मग ह्याच्यामध्ये काय होतं, जसं आपल्याला ग्रोथ अपेक्षित असते ते काय भेटत नाही आणि पूर्ण झाड हळूहळू सुरुवातीला पिवळं होतात आणि अचानकच एकदम वाढायला दिसतो. आपल्याला कालपर्यंत तो झाड चांगला दिसतो, पण उद्या आपण बघितलं की एकदम पिवळासर दिसतो किंवा एकदम जे आपण जर त्याला उपटलं ते लगेच उपटून जातो, म्हणजे लगेच आपल्या हाताला येतो. आणि जसे मुळे जर त्याचे बघितले तर सगळे कुजलेले असतात, त्याला मर रोग म्हणतात मित्रांनो. त्यासाठी आपण ट्रायकोडर्मा विरिडीचा वापर करावा. 1.5% जे WP wettable पावडरमध्ये जे आहे त्याचा डोस आपल्याला 20 ग्राम प्रति किलोग्राम घ्यायचे. बियाण्याचा जे 1 किलोला 20 ग्राम आपल्याला वापरायचे आणि याची बीज प्रक्रिया करून घ्यायची मित्रांनो. दुसरा रोग आहे करपा. ह्याच्यामध्ये 2 प्रकारचे आहेत, एक लवकर येणार आणि एक उशिरा येणार, म्हणजे अर्ली स्टेटला आणि एक लेट स्टेटला. तर मग त्यासाठी त्याचा बंदोबस्त करणं फार गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये काय होतं, जे पाने असतात आपल्या ह्याच्यावर राईट हँडला फोटो जे पहिले 2 फोटो ते तेच आहे. तर त्याच्यामध्ये पिवळासर डाग दिसतात आपल्याला, नंतर गोल गोल होतात आणि नंतर तो पान ड्राय होतो किंवा वाढून जातो आणि तसं होताना पूर्ण झाडाला ते रोग पसरतो. मग ह्याचे कंट्रोलसाठी आपल्याला मॅनकोझेब वापरायचे किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड आहे किंवा नवीन आता मॉलिक्युल आहे ॲझॅक्स्ट्रोस्ट्रोबिन नावाचा एक नवीन मॉलिक्युल आहे, त्याचा डोस 10 मिली प्रति 10 लिटर पाणी मिसळून आपल्याला कमीत कमी 2 ते 3 फवारणी आलटून पलटून करायचे. हे 2-3 मॉलिक्युलचे पहिले समजा आता मॅन्कोझेबची घेतली तर दुसरी ॲक्झास्ट्रोबिनची घ्या, दुसरी ॲक्झास्ट्रोबिन घेतली तर तिसरी कॉपर ऑक्सिक्लोराईडची घ्या. एकच मॉलिक्यूल कंटिन्यू वापरू नका, जेणेकरून ते रेजिस्टंट तयार होईल आणि आपल्याला जसं पाहिजे रिझल्ट तसं भेटत नाही. आणि कधी पण थोडासा लोअर मॉलिक्यूलपासून सुरुवात करायची, जेणेकरून आपल्याला थोडासा रिझल्ट चांगले भेटतील. बरेच शेतकरी मित्र काय करतात, दुकानदाराकडे जातात, खूप प्रादुर्भाव झाला असं समजून सांगतात दुकानदारांना. मग त्यांचे बोलण्यावरून दुकानदार काय करतो, हायर मॉलिक्यूलचा रेंज देतो कंट्रोल होण्यासाठी. म्हणून सुरुवातीला जसे आपल्याला हे सिम्पटम दिसले, असे चिन्ह दिसले की लगेच आपल्याला सुरुवातीपासूनच फवारणी घ्यावी मित्रांनो. डायरेक्ट हायर मॉलिक्यूलकडे गेले आणि आपल्याला सुरुवातीलाच जर रिझल्ट आला नाही तर मग तो रिझल्ट किंवा आपल्याला तो डिझीज इन्फेस्टेशन कमी करता येत नाही मित्रांनो. त्याच्यानंतर विषाणूजन्य रोगसुद्धा आहे, म्हणजे जे बॅक्टेरियल रोग जे असतात, जे व्हायरस जे रोग असतात त्याच्यापासून आपला जे रस शोषण करणारे किडे असतील, साधारणपणे आपले पांढरी माशी असेल, फुलकिडी असेल, ह्यांच्यापासून हे रोगांचा प्रसार होतो. ते विल्ट व्हायरस आहे किंवा लीफ कर्ल व्हायरस आहे. आणि मागच्या वर्षी बरेच ठिकाणी आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्लास्टिक व्हायरस जे होता तेच हे प्रकारचा रुबोस ब्राऊन व्हायरस ज्याला नाव दिलं होतं तो पण ह्याच कॅटेगरीमध्ये येतो मित्रांनो. ह्याचे कंट्रोलसाठी आपल्याला सायनोट्रिल जे आहे मार्केटमध्ये ते आपण घेऊ शकतो. त्याचं 18 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये आपल्याला ते घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बरेच आपले जे कीटकनाशक आहेत ते जेणेकरून हे फुलकिडी आणि पांढरी माशीचा प्रादुर्भाव कमी व्हावा हे आपल्या कंट्रोल आपण करू शकतो. त्याच्यामध्ये क्लोरॅन्ट्रोपोरिल आहे किंवा नॉवेलेरिन आहे, आपण हे वापरू शकतो मित्रांनो. आतापर्यंतचे 2-3 स्लाइडमध्ये आपण शेतकरी मित्रांनो बघितलं की मी तुम्हाला लागवडीबद्दल माहिती दिली, हंगामबद्दल माहिती दिली, हवामान दिलं किंवा जमिनीबद्दल माहिती दिली. पण त्याच्यामध्ये एक भाग राहिला होता किंवा आता तो भाग आपल्याला घ्यायचा, तो म्हणजे आहे अन्नद्रव्य व्यवस्थापन किंवा पोषण व्यवस्थापन. आता mahadhan कंपनीने खास टोमॅटो सोलुटेक म्हणजे खास टोमॅटो पिकासाठी त्याचे वाढीचे योग्य टप्प्यानुसार 3 ग्रेड विकसित केलेले आहेत. पहिला ग्रेड आहे 17, 14, 9 आणि अदर्स. अदर्स म्हणजे शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये ट्रेस प्रमाणात, कमी प्रमाणात मायक्रो एलिमेंट, सेकंडरी एलिमेंट सुद्धा दिलेले, जेवढं पिकाला लागते आपण तेवढं दिलेले आहेत. आता ते सर्व असल्यामुळे आपण सर्व ह्याच्यामध्ये टाकता येत नाही म्हणून आपण डायरेक्ट अदर्स शब्द वापरलेला आहे मित्रांनो. तर पहिली जे ग्रेड आहे 17, 14, 9 हे सुरुवातीच्या टप्प्याला म्हणजे साधारणपणे आपल्याला पुनर्लागवड केल्यानंतर रोपवाटिकेपासून लागवड केल्यानंतर 10वे ते 50 दिवसापर्यंत, 11वे ते 50 दिवसापर्यंत आपल्याला ती वापरायची. म्हणजेच काय, कोणती स्टेजला, कोणत्या वाढीच्या टप्प्याला, शाखीय वाढ आणि फुलधारण्याच्या अवस्थेमध्ये. आणि याचा एकरी डोस आहे 55 किलो पर एकर. आपण कसं द्यायचे, कधी कधी द्यायचे ते पुढच्या स्लाइड्समध्ये बघणार आहोत. आणि दुसरी ग्रेड आहे 13, 12, 19 प्लस अदर्स. ही स्टेज फळ सेटिंग आणि विकास जेव्हा फळ विकास होतो त्यावेळेला आपल्याला द्यायचे साधारणपणे 51 ते 75 दिवसापर्यंत. त्याच्यानंतर तिसरी ग्रेड आहे 9, 8, 28 प्लस अदर्स. ही शेवटची जी ग्रेड आहे ते फळ विकास व तोडणी अवस्थेमध्ये. आपल्या सर्वांना माहिती की 4-5 तोडण्या होतात किंवा जास्ती होतात, त्यावेळेला ते डोस आपल्याला चालू ठेवायचे. म्हणजेच काय, 76 दिवशीपासून आपल्याला पुढे कंटिन्यू ही करायचे.
आता ह्या ग्रेडचे वैशिष्ट्य काय शेतकरी मित्रांनो, किंवा ह्या खास टोमॅटो ग्रेड आपण म्हणतोय, पण ह्याचे वैशिष्ट्य काय, ह्याचे काय फायदे आहेत, आपल्याला वापरले कशासाठी आपल्याला निवड करायची ह्या ग्रेडची. तर आपले जसं मी सांगितलं की सुरुवातीच्या स्लाइडमध्ये आपले जमिनीमधला महाराष्ट्रामधले किंवा पश्चिम महाराष्ट्रामधले जमिनीचा जर pHचा विचार केला, सामूचा विचार केला, तो सहजपणे 6.5च्या पुढेच आहे, 7.5च्या पुढेच आहे. आणि जेणेकरून काय होतं, आता एक उदाहरण देऊन सांगतो तुम्हाला. समजा एखाद्या शुगरच्या पेशंटला किंवा डायबिटीसच्या पेशंटला जर आपण गोड दिलं, गुलाबजामुन दिला, काय जिलेबी दिली, काय कोणताही गोड पदार्थ असू द्या, दिल्यानंतर काय होणार, खाल्ला समजा एखाद्या शुगरच्या पेशंटने, तर काय होईल, त्यांचा शुगरचा, त्यांचा डायबिटीसचा लेवल वाढेल, निश्चितच वाढेल आणि तेव्हा त्यांना त्रास होईल. तसंच आहे शेतकरी मित्रांनो, आपण काय करतोय, आपले जमिनी अगोदरच अल्कधर्मी झालेले, म्हणजे अल्कलाईन स्वरूपातले झालेले आहेत. 7.5 8चे pH आपले 8च्या वरी आपलं pH गेलेलं आहे. मग त्या जमिनीमध्ये आपण अल्कलाईन स्वरूपातले जे आपले रेग्युलर खते आपण जर वापरले तेव्हा काय होईल, जसं मी शुगरचे पेशंटला गोडचं उदाहरण दिलं तसंच आहे ना. मग आपली जमिनीचे pH अगोदर जास्त आहे, सारखेच pH असलेले खतं वापरले त्यावेळेला निश्चितपणे जमिनीमधला pH सामू हे वाढेल आणि आपली जमिनीचा उपजाऊपणा ढासळेल किंवा कमी होईल किंवा आपले पीक जमीन नापीक होणार. त्यासाठी मग आमचे हे जे खत आहेत, mahadhanचे सुरुटेक जे खत आहे त्याच्यामधले ते सर्व तिन्ही ग्रेडचा pH त्यांचा सामू. कारण आता तुम्ही म्हणणार खतांचा pH कसं काय, आता सर्वांना माहिती आहे खतं कशापासून तयार होतात, क्षारापासून तयार होतो, काही केमिकल पासून तयार होतो, त्यांचा पण pH असतो. मग तो साधारणपणे 2.5 ते 3.5च्या रेंजमध्येच आहे, म्हणजे ॲसिडिक स्वरूपातला आहे, म्हणजे निगेटिव्ह आपण आणि पॉझिटिव्ह मधला आहे. जेणेकरून आपण निगेटिव्ह आणि पॉझिटिव्हची बेरीज जर केली थोडक्यात तो न्यूट्रल pH होणार, म्हणजे जमिनीमध्ये तो खत लगेच लागू पडेल पिकाला आणि आपल्याला चांगल्या प्रकारे जमिनी राहतील आणि पिकाचंही आरोग्य चांगलं राहील. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सर्व पोषक घटक दिले आहेत, मेजर सुद्धा नत्र, स्फुरद, पालाश, दुय्यम आहे, सल्फर आहे, मॅग्नेशियम आहे, सूक्ष्ममध्ये बोरॉन आहे, मॅग्नीज आहे, कॉपर आहे, आयरन आहे, बरेच सूक्ष्म झिंक आहे, हे सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा ह्याच्यामध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर जेव्हा जेव्हा पिकाला लागतात म्हणजे पिकाचे वाढीचे योग्य टप्प्यानुसार आपल्याला खत आम्ही विकसित केलेले आहे. जसं आपण बघू शकता आपल्या स्क्रीनवर 17 14 9 वेगवेगळं कंपोजिशन आहे, 13 12 19 वेगवेगळ्या कंपोजिशन आहे, म्हणजे पिकाच्या गरजेनुसारच हे आपण विकसित केलेले आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये नत्र जे आहे ते अमाइड फॉर्म मधला सुद्धा आहे, अमोनिकल सुद्धा आहे आणि नायट्रेट सुद्धा आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे अमाइड फॉर्म लगेच पिकाला लागू होतो, त्याच्यानंतर नायट्रेट आणि मग अमोनिकलचं रूपांतर होऊन पुन्हा त्या पिकाला उपलब्ध होतो. त्याचबरोबर सूक्ष्म द्रव्य जे आहे ते चिलेट फॉर्म मध्ये आहे, म्हणजे जेणेकरून ते पिकाला लवकर उपलब्ध होते. त्याच्यानंतर एक महत्त्वाचा घटक आहे म्हणजे कॅल्शियम थायोसल्फेट. कॅट्स नावानं खूप प्रचलित आहे mahadhanच्या ग्रेड, खूप चांगल्या प्रकारे एक शेतकऱ्यांचं आवडतं ग्रेड आहे, आवडता प्रोडक्ट आहे. आता ह्याचे आपल्या स्क्रीनवर एक रिॲक्शन आहे, ते तुम्हाला थोडक्यात मी समजून सांगतो. आपल्या स्क्रीनवर खूप मोठा असा रिॲक्शन दिलेला आहे. आता जे XS2O3 जे आहे ते थायोसल्फेट आहे, म्हणजे ही जी बॉटल पांढरी जी बॉटल आपल्या स्क्रीनवर दिसते त्याच्यामधलं जे केमिकल आहे, जे पदार्थ आहे ते त्याच्यात आहे. समजा ती थायोसल्फेट जमिनीमधले जेव्हा आपण टाकतो, जमिनीच्या कॉन्टॅक्टमध्ये जसं येतो त्यावेळेला सल्फेट आणि सल्फ्युरिक ॲसिड सोबत त्याचे रिॲक्शन होतो आणि तो कॅल्शियम जे जमिनीमध्ये, आणि हे खास करून ज्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण जास्त आहे तिथे ह्याचा डोस निश्चितपणे वापरावे शेतकरी मित्रांनो. कारण का, जे आपला कॅल्शियम कार्बोनेट जे आपल्या पिकाला हानिकारक आहे त्याच्यासोबत हे कॅल्शियम थायोसल्फेट त्याच्यासोबत त्याची रिॲक्शन होऊन जमिनीमध्ये कॅल्शियम सल्फेटचा स्टेज आणतो, म्हणजे कॅल्शियम सल्फेट तयार करतो. आणि म्हणजेच काय, तो आहे जिप्सम. आणि एक आपल्या सर्वांना माहिती आहे जिप्सम एक जमीन भूसुधारक आहे. म्हणजेच काय, जमिनीमधला जे वाढलेला pH आहे सामू ते कमी करते, जमिनीमधले वाढलेल्या क्षारांचं प्रमाण कमी करते किंवा आपली जमीन भुसभुशीत करून ठेवते. आणि ते आपल्यासाठी जे हानिकारक होता ते कॅट्समुळे काय होईल, ते आपल्या पिकाला लगेच फायदेशीर ठरेल. आणि जिप्समचं रूपांतर झाल्यामुळे तो पिकाचे जमीन भूसुधारक म्हणून सुद्धा काम करेल. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये कॅल्शियम सुद्धा आहे आणि सल्फर सुद्धा आहे. आता आपण पुढे बघूया की आता समजा हे आपले कॅल्शियम थायोसल्फेटचे आयॉन्स जमिनीमध्ये आले किंवा आपण खतं टाकले, जे चुनखडी आहे ते अशाच प्रकारे त्याचं विघटन होणार. विघटन झाल्यानंतर ते सल्फर आणि सल्फर मध्ये स्वरूपामध्ये इंटरॅक्शन झाल्यानंतर असे जमीन आपल्याला भुसभुशीत करून द्यायचं काम करते. पुन्हा एकदा आपल्याला दाखवतो मित्रांनो, बघा. आता थोडक्यात हे त्याचे फायदे आहे मित्रांनो. जसं मी सांगितलं की जमिनीमधला चुनखडीचा प्रमाण म्हणजेच काय, कॅल्शियम कार्बोनेटची पातळी कमी करते, त्याचबरोबर pH क्षारांचं प्रमाण सुद्धा कमी करते. आणि जे वेगवेगळे दुसरे अन्नद्रव्य आहेत म्हणजेच कोणते, पोटॅशियम आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, आयरन आहे, मॅग्नीस आहे, कॉपर आहे, झिंक आहे, ह्यांचा एक वाहक म्हणून तो काम करतो. म्हणजे त्यांना पिकाचे पांढरे मुळापर्यंत तो उपलब्ध करून द्यायचं काम करतो. आणि जसं मी सांगितलं की टाकल्यानंतर रासायनिक प्रतिक्रिया होऊन म्हणजे रिॲक्शन होऊन जिप्सम तयार होतो. आणि एक जिप्सम जे एक जमीन भूसुधारक आहे, जेणेकरून आपल्याला जमिनीचे भुसभुशीतपणा आणतो, एकदम मातीची रचना जे सॉइल स्ट्रक्चर ज्याला म्हणतो ते व्यवस्थित करतो. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये 25% पालाश आहे आणि 17% गंधक आहे मित्रांनो. आता खास आपल्याला जे ग्रेड्स वापरायचे आहेत, कोणते कोणते शेड्यूलमध्ये कोणते कोणते ग्रेड्स वापरायचे ते आपण पुढे बघणार आहोत. तो आहे क्रॉपटेक, त्याचबरोबर पेन्सिल सुपरफास्ट आणि त्याचबरोबर महाधनचे सोल्युटेक टोमॅटो ग्रेडबद्दल आपण माहिती घेणार आहोत मित्रांनो. पहिला आहे mahadhan क्रॉपटेक 9-24-24. हे बेसल डोसला आपल्याला वापरायचे, जेव्हा आपण लागवड करतो किंवा पुन्हा लागवडीच्या टायमाला जेव्हा करतो ते आपल्याला वापरायचे. ह्याच्यामध्ये 100 किलो डोस वापरायचे आपल्याला.
आणि हे वापरल्यानंतर आपल्याला काय फायदा होतील, पिकांचे जे वाढते जे सुरुवात आहे, जे सेट होतो ते लवकर सेट होतो आणि ते निरोगी स्थापना करतो. त्याचबरोबर एकदम चांगल्या प्रकारे संतुलित वाढ होते आपल्याला आणि जे फॉस्फरस ते दिले लगेच पिकाला उपलब्ध करून द्यायचं काम करत असते. आणि क्रॉपटेकचे अजून वैशिष्ट्य ह्याच्यामध्ये 8 अन्नद्रव्ये टोटल, नत्र, स्फुरद, पालाश, गंधक, मॅग्नेशियम, बोरॉन, आयरन आणि झिंक आहे आणि ते पण संतुलित प्रमाणात आहे. आणि ह्याच्यामध्ये एक न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजी आहे, म्हणजेच अन्नद्रव्य उपलब्ध तंत्रज्ञान आपण वापरलेलं आहे mahadhanनी, जेणेकरून काय होतं की जे मातीचे कणावर चिटकले अन्नद्रव्य ते सुद्धा पिकाला उपलब्ध होतात. त्याचबरोबर रूट बायोमास वाढतो. रूट बायोमास वाढल्यामुळे काय होतं, जे जमिनीमधले वेगवेगळे चिटकले अन्नद्रव्य ते पिकाला उपलब्ध होतात आणि ह्या खतामधले अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध होतात. त्याचबरोबर जमीन एकदम चांगल्या प्रकारे राहते, जमिनीचे आरोग्य व्यवस्थित राहतं. दुसरा आहे बेन्सल्फ झिंक प्लस सुपरफास्ट किंवा बेन्सल्फ सुपरफास्ट, ह्या दोनपैकी जे आपले विभागामध्ये उपलब्ध आहे आपण वापरू शकता. कमीत कमी त्याचा डोस 20 किलो पर एकर वापरायचे. बेन्सल्फ सुपरफास्टमध्ये 90% गंधक आणि 10% बेंटोनाइट क्ले आहे. त्या दुसरी जी ग्रेड आहे त्याच्यामध्ये बेन्सल्फ झिंक प्लस सुपरफास्टमध्ये 65% गंधक आणि 18% झिंक आहे. त्या दोन्ही जे तुमचे मार्केटमध्ये उपलब्ध ते वापरा. निश्चितपणे दोघांचे रिझल्ट चांगले आहेत. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जसं माहिती आहे की बेन्सल्फचा काय रोल आहे, ते जमिनीमधले कार्बोनेट, कॅल्शियम कार्बोनेट, चुनखडीचं प्रमाण कमी करतो. त्याचबरोबर तिसऱ्या दिवसापासून तर 75 दिवसापर्यंत पिकाला उपलब्ध होतो आणि जमिनीचे भुसभुशीतपणा ते सुद्धा मेंटेन करतो आणि गंधक तर देतोच, प्रोव्हाइड करतोच. आता युवा खास टोमॅटोचे जे 3 ग्रेड आहेत त्याच्या बघूया. ग्रेड वाईज आपण त्याचे पक्के फायदे बघूया मित्रांनो. आता पहिले जी ग्रेड आहे 17-14-9, आपल्या स्क्रीनवर जसं दिसते, मी सुरुवातीला सांगितलं होतं की आपल्याला फक्त हे 10वे किंवा 11व्या दिवशीपासून सुरू करायचे आणि 50व्या दिवशीपर्यंत आपल्याला द्यायचे. तर सुरुवातीच्या स्टेजला आपण बघू शकता की एकसारखा झाडांचे आकार आहेत, पिकाला एकदम व्यवस्थित आपल्याला काळोखी दिसते, हिरवेगार पीक दिसतोय. त्याचबरोबर फुलांची सेटिंग बघू शकतात की फुलं एकदम दिसत आहेत, चांगल्या प्रकारे दिसत आहेत. हे सर्व वैशिष्ट्ये आपले mahadhan सोलुटेक पहिली जी ग्रेड आहे बनाना ह्याची टोमॅटोची, त्याचा फायदा आहे. ते ग्रेड नंबर ग्रेडचा कंटेंट आहे मित्रांनो 17-14-9 आणि हे आपल्याला 5 एकर प्रति एक टाइम डोसमध्ये द्यायचं आणि एक डोस आणि ते दुसऱ्या डोसमध्ये अंतर कमीत कमी 4 ते 5 दिवसाचं असावं आणि ह्याचा टोटल डोस आपल्याला 55 किलो द्यायचे मित्रांनो. आणि ह्याचाही सामू आपण जसं ग्रेड वाईज बघितलं, मी सांगितलं सुरुवातीला 2.5 पर्यंतच आहे, 2.5 ते 3.5 पर्यंतच आहे आणि हे पिकाच्या गरजेनुसार आपण तयार केलेलं आहे. दुसरी जी ग्रेड आहे आपल्याला जसं मी सांगितलं होतं फळधारणा ते फळ जेव्हा पकतात पिकतात त्यावेळेला आपल्याला हे द्यायचे. त्या स्टेजमध्ये 51 ते 75 दिवसापर्यंत आहे किंवा 55 ते 80 दिवसापर्यंत आपण करू शकतो. 5 दिवस मागे पुढे प्लस मायनस चालेल. आणि हे पण आपल्याला 5 किलो प्रमाणे पर एका टायमाला डोस आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता स्क्रीनवर की एकसारखा आपल्याला फळ दिसतोय, म्हणजे फळांचा जे आकार आहे, ते साईज आहे, ते एकसारखा आहे. त्याचबरोबर जे फ्रूट सेटिंग आहे, जे फळधारणा आहे ब्रांचेसला, ते सुद्धा कमीत कमी 4 ते 5 एका ठिकाणी आपल्याला सहज दिसत आहेत बरेच ठिकाणी. आणि हे जेणेकरून काय होतं, उत्पादन आपल्याला जास्त भेटतो. आणि जे पिगमेंटेशन होतो नंतर, म्हणजे जे आपल्याला नंतर दिसतो, काय काय ठिकाणी आपल्याला जसं दिसतो की काही ठिकाणी फक्त पिवळाच राहिला, काही ठिकाणी लालच झाला, ते ह्याच्यामध्ये आपल्याला असं नंतरच्या स्टेजला दिसणार नाही, एकदम पूर्णपणे लाल होईल, काही कमी जास्त आपल्याला पिगमेंटेशन एक दिसणार नाही मित्रांनो. तिसरी ग्रेड आहे ती आहे 9-8-28. त्या ह्याच्यामध्ये सुद्धा pH 2.5 पर्यंतच आहे, आपण 2.5 ते 3.5 पर्यंतच आहे. ह्याच्यामध्ये हे वापरल्यानंतर आपले एकसारखे फ्रुट्स भेटतात, एकसारखे टोमॅटो भेटतात, एकसारखा कलर पण येतो पिकाला आणि जे क्वालिटी आहे, ते शायनिंग आहे, ते चमकदार सुद्धा असतात चांगल्या प्रकारे. आणि जे पोस्ट हार्वेस्ट जे शेतकरी काय काय 1-2 दिवस ठेवतात किंवा नंतर थोडेसे मार्केटिंग करायचं म्हणतात, त्याच्यासाठी सुद्धा हे योग्य ग्रेड आहे आणि त्याचाही फायदा होतो आपल्याला. हे पूर्ण शेड्यूल आहे, स्टेज वाईज आपल्याला कसं द्यायचे, एक चार्टच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे. सुरुवातीला जसं मी सांगितलं आहे, क्रॉपटेक आणि बेन्सल्फ वापरायचे आपल्याला. त्याच्यानंतर 50व्या दिवशीपर्यंत आपल्याला पहिली ग्रेड वापरायची 17-14-9 mahadhan सोल्युटेक टोमॅटो. त्याच्यानंतर दुसरी जी ग्रेड आहे 51 ते 75 दिवशीपर्यंत आपल्याला दुसरी ग्रेड वापरायची आणि त्याच्यानंतर तिसरी जी ग्रेड आहे तिथून पुढे आपल्याला 76 ते 120 दिवसापर्यंत ती वापरायची महाधनची सोल्युटेक टोमॅटो ग्रेड 3. त्याचबरोबर काही पिकाला अन्नद्रव्यसुद्धा लागतात, दुसरे सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा लागतात. म्हणून जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं कॅट्स तेही द्यायचे, ते साधारणपणे 25 आणि 52 आणि 75 दिवशीपर्यंत ते त्यावेळेला द्यायचे आपल्याला. 5 ते 6 लिटरचा जे डोस आहे ते द्यायचे एका टायमाला. त्याच्यानंतर कॅल्शियम नायट्रेट, महाधनचं कॅल्शियम नायट्रेटसुद्धा आपल्याला द्यायचं, जेणेकरून आता कॅल्शियमचा मी एक सुरुवातीला एक फोटो दाखवला होता टोमॅटोचा आपल्याला, ते तिथे खालचे पोर्शनला, खालच्या हिस्स्यावर आपल्या खाली जे टोमॅटो होते ते काळासर एक चट्टा दिसला होता किंवा डाग दिसला होता. तेच म्हणजे कॅल्शियमची डेफिशियन्सीमुळे होतो, म्हणजे त्याला म्हणतो आपण ब्लॉसम इन रॉट. आपल्या सर्वांना माहिती आहे की कॅल्शियम हे खूप इमोबाईल न्यूट्रिएंट आहे, झाडांना लगेच उपलब्ध होत नाही, पिकांना पीक उचलून घेऊ शकत नाही, म्हणून कॅल्शियमची डेफिशियन्सी होती पिकांमध्ये, टोमॅटोमध्ये. आणि एकदम शेवटच्या टोक्याला तो काय ट्रान्सफर होऊ शकत नाही, पीक उचलून घेऊ शकत नाही, म्हणून तो आपल्याला दिसून येतो. त्यासाठी ते होऊ नये म्हणून कॅल्शियम नायट्रेटचा आपल्याला यूज करायचे. त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेटसुद्धा आहे महाधनचा, ते सुद्धा यूज करायचे. आता हेच जर विचार केला आपण तर कधी कधी कोणत्या टप्प्यानुसार आपल्याला द्यायचे ह्याची मांडणी ह्या टेबलमध्ये मी दिलेली आहे मित्रांनो. आपण फर्टिगेशन सुरुवातीचे जे डोस आहे ते जमिनीद्वारेच द्यायचे आपल्याला. बेसल डोस महाधनचा स्मार्ट टेक 10-26 घ्या किंवा महाधनचं क्रॉपटेक 9-24-24 ह्या दोन आपल्याला घ्यायचे आहेत. शक्यतो 9-24-24चा वापर करा, याच्यामध्ये 8 अन्नद्रव्य असल्यामुळे पिकाला ते लगेच उपलब्ध होतो, लागू पडतो. त्याच्यानंतर mahadhan बेन्सल सुपरफास्ट घ्या आणि हे 20 किलो आपल्याला द्यायचे. त्याच्यानंतर शाखीय वाढच्या टप्प्यानुसार म्हणजे साधारणपणे 11 ते 50व्या दिवशीपर्यंत आपल्याला mahadhan Solutech ग्रेड 1, त्याचबरोबर कॅल्शियम नायट्रेट आहे, मॅग्नेशियम सल्फेट आहे आणि mahadhan कॅटसुद्धा आहे. त्याच्यानंतर दुसरी जी स्टेज आहे फळधारणा ते फळ विकासच्या अवस्थेमध्ये 51 ते 175 दिवसापर्यंत, 51 ते 75 दिवसापर्यंत आपल्याला mahadhan सोलुटेक ग्रेड 2 घ्यायची, त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट आणि कॅल्शियम नायट्रेट सुद्धा आहे. तिसरं जे टप्पा आहे वाढीचा ते फळ विकास ते तोडणीच्या टायमाचा आहे, म्हणजे साधारणपणे 76व्या दिवसापासून पुढे 120 दिवसापर्यंत आपल्याला सोलुटेक ग्रेड 3 द्यायचे टोमॅटोची 9 8 28 आणि शेवटचे नंतर जसं जसं आपले तोडणी होतील एक तोडणीच्या आड आपल्याला हे बाकीचे डोस द्यायचे, मॅग्नेशियम सल्फेट असतील, mahadhan शाईन आहे, mahadhan कॅल्शियम नायट्रेट आहे. तर सर्व शेतकरी बांधवांचा धन्यवाद. आजचे या टोमॅटोचे अधिक व दर्जेदार उत्पादनासाठी आपण जे सेशनमध्ये जॉईन झाला, त्याचबरोबर आमचे महाधनचा ॲप आहे mahadhan फार्मर, ते सुद्धा प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या. त्याचसोबत आमचा महाधनचा फेसबुक पेज आहे ते सुद्धा लाईक करा. त्याच्यानंतर आमचं YouTube चॅनल आहे, आमचा वेबसाईटसुद्धा आहे, ते सुद्धा फॉलो करा. आणि काय अडचणी असेल तर आम्हाला तुम्ही दूरध्वनी क्रमांकावरही फोन करू शकता. धन्यवाद.
Thank you sir. आपण केलेल्या शेतकरी बांधवांना मार्गदर्शनामुळे नक्कीच त्यांना टोमॅटो बद्दल फायदा होईल.
Thank you sir.